आठव्या नंबरचे मानकरी सातवा क्रमांक पटकावला सात नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन मधून झाली गाडी वजन नऊशे सोळा ग्रुप महाराष्ट्र राज्य पार्वती खेळ शिवापूर या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर गाडी पाळी कुमारी कार्तिकी अप्पासो वावळ बांडेवाडी विशाल पायगुडे खेळ शिवापूर समालोचक श्रीमंत आणि कम आणि झेंडा पंच प्रवीण कनसे अंगापूर यांचा तेजापाल आणि तेजासोबत स्वर्गीय पंढरीशे जगन फडके भाडा सरकार व्हिर पनवेल कुमारी ओवी प्रमोद वाघ वाघवडी आणि शिवान तुषार रोमन रोमन आणि तेजा महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानातील सातव्या नंबरचे मानकरी सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं महाराष्ट्र केसरी किनीकरांचं मैदान आणि या मैदानामध्ये पाच आणि सहा नंबर साठी सुंदर अशी लढत झाली तो पंचानी निकाल दिला दोन्ही गाड्या येते आणि विभागून बक्षीस दिले जाते पाच आणि सहा साठी त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक एक मधून धरली गाडी पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी मामाबाचे जुगलबंदी पठारवाडी महादाबा भाकरवाडी या गाडीला पाचवा आणि सहावा विभागून बक्षीस आहे स्वाधवराशी गाडी पळाली पैवान विराज नानासाहेब पिसे मामाबाचे जुगलबंदी पठारवाडी आणि महादाबा भाकरवाडी यांचा साहेब्या पाहाला आणि त्याच्या सोडीला त्याचा जोडीला श्रेयस विकास वेता सुरली निशान फॅन्स क्लब शिरवडेकरांचा निशान निशान आणि साहेब्या आजच्या या महाराष्ट्र केसरी मैदानातील पाच आणि सहा मध्ये विभागून बक्षीस विजेते दुसरी विभागून बक्षीस दिलेली गाडी तास क्रमांक दोन मधून धरली गाडी नागराज गणेश मंडळ बाजारपेठ किनी जीवन जाधव अध्यक्ष यांचा सर्जा आणि बागड ही गाडी या ठिकाणी पाच आणि सहा नंबर साठी विभागून मानकरी सुंदर अशी गाडी पळाली सचिन शेठ धनवे माळवाडी राहुल शेठ काटे पिंपरी चिंचवड यांचा बागड पाल आणि त्याच्याबरोबर संजय शेठ गाळे गारळवाडी जीवन अप्पा निनाम यांचा सर्जा पाला सर्जा आणि बागड आजच्या या भव्य आणि दिव्य महाराष्ट्र श्री किनीकरांच्या मैदानामध्ये पाच आणि सहा नंबरचे विभागून विजेते चार नंबरचा मान पटकावला महाराष्ट्र केसरी किनेकरांच्या मैदानातील चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक सहामधून राहील गाडी कुमारी राजविका सुपनील भैय्या मतने किने समाजसेवक संतोषे तोडकर ठाणे यांचा घरचा साथ या गाडीचा चौथा क्रमांक आला शून्य रशी गाडी पळाली ज्या गाडीनं आजच्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आजच्या मैदानामध्ये सर्वात जास्त लक्ष वेधून घेतलं कारण आदतमध्ये काळ गाजवला उजव्या खांद्यानं आणि या ठिकाणी गेले आठ दिवस झालं दात लावलं आणि दात लावल्यानंतर डाव्या खांडानं पहिल्याच मैदान आणि पहिलं मैदान तेही ओपनचं मैदान खेळलं असा डॉक्टर आकाश गारडी प्रवीण शेठ घनवट धवळ आणि अशोक पिंगळी शिरसने यांचा दुसरा किंग घोट पाला आणि त्याच्याबरोबर मनात आणलं तर काही पण करणार असा संकल्पना घेऊन मनात उतरलेला निखिल शिंदे ताथोवडा यांचा मेहद्या माहिद्या आणि घोट आच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी तीन नंबरचा मान पटकावला आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाची मानकरी तास क्रमांक मधून कंचन कांचन छोट्या छोट्यावर कोराळे या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली ज्या बैलाने या बैलगाडी शरीर क्षेत्राच्या शौकिनांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं असा गाज़। निसर्ग गार्डन असता त्या मांगडी मांगडीवाडी आणि अध्यक्ष निसर्ग ग्रुप सुनील नाना यांचा सप्त हिंद केसरी सुंदर उर्फ आणि त्याच्याबरोबर मोरिया प्रसन्न श्रेयांश आणि कांचन कांचन सोळा दामोसोद चव्हाण डीके उद्योग समूह हो। छोट्या डायवर कोराळे आणि अधिराज सागरशेठ मडने लेंगरे यांची नवीन खरेदी भारत भारत आणि सुंदर आजच्या या किनरकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी साखरगड निवासिनी एमआय यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी किनीकरांचं के मैदान आणि मैदा या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला दुसरा क्रमांक पटकावला तास क्रमांक पाच मधून दाखली गाडी पप्पू जगदाळे कुंठे या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर राशी गाडी पळाली पप्पू शेत जगदाळे कुंठे राकेश सुतार आंबोली मुळशी वर्षा ग्रुप कुंठे आणि गणेश गोळे गोळवारी यांचा वजीर पाला आणि त्याच्याबरोबर अक्षता विठ्ठल मधने चंदर फ्रान्स क्लब गारोवारीकरांचा चंदर पळाला चंदर आणि वजीर आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी सत्तेचाळीस वर्षाची अखंडित परंपरा असलेल्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानखरी सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं किनीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला साखरगड यात्रे यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी केनिएकरांचं मैदान आणि मैदा के के या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक सात मधून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न महाराष्ट्र केसरी भाव्या फॅन्स क्लब लोनंद या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर अशी गाडीपाली महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न पहिलवान स्वप्नील राजू दीपक सिद्ध साखरे मुरुम शिरसाटवाडी यांचा या ठिकाणी ज्या बैलाची चाल अखंड बैलगावी शौकीनांना भरळ पाडते असा हिंद केसरी सुंदर पाला आणि त्याच्यासोबत सोनू सेट जगताप भाय्या सेठ कुर्णे आणि भौऱ्या फॅन्स क्लब लोनंद यांचा भौऱ्या पाला सुंदर आणि भौऱ्या आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले सौदरी किंग प्रशांत औवर्णी विजेच्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी किनी यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन